Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
निवडणुकीच्या रणधुमाळीत रक्तरंजित घटना. सांगलीत शामरावनगरमध्ये तरुणाचा निर्घृण खून, पूर्ववैमनस्यातूनच वार. सांगली येथील महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना शहरातील संवेदनशील शामरावनगर परिसरात शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास थरारक खुनाची घटना घडली. चेतन आप्पासाहेब तांदळे, वय वर्ष अठरा, राहणार शामरावनगर या युवकाचा तीन ते चार अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने निर्घृण खून केला. चेतन हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती असून त्याच्या कमरेला शस्त्राचे कव्हर आढळून आले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करडी नजर असलेल्या या प्रभागात एका उमेदवाराच्या कार्यालयासमोरच हा हल्ला झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. हल्लेखोरांनी चेतनच्या डोक्यावर, गळ्यावर आणि पोटावर खोलवर वार केले. हल्ल्यातील एक चाकू त्याच्या गळ्यातच अडकून पडलेला आढळून आला. तीव्र रक्तस्रावामुळे चेतनचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर हल्लेखोर शस्त्रे टाकून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाणे यांनी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. चेतनच्या खुनानंतर शामरावनगर परिसरात तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. सुरुवातीला राजकीय कारणावरून चर्चांना उधाण आले असले तरी पोलिसांच्या प्राथमिक तपासात हा खून पूर्ववैमनस्यातून झाल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून जमलेली गर्दी हटवली असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. परिसरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.